नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध लेखक बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला सादर करत आहे बाबूराव अर्नाळकर लिखित आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा चाणक्याचे कारस्थान. या कथेचा भाग तिसरा. शिवाजीरावांनी टेबलावरील कागदपत्र पुढे ओढले तो शांताराम शिपाई पुन्हा आत आला. त्यांनी कपाळावर आठ्या घालून त्याच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहिलं. धनंजय भेटायला आलेत, शांताराम म्हणाला. शिवाजीरावांच्या कपाळावरील आठया नाहीशा झाल्या व ते आश्चर्याने म्हणाले, हा काय, धनंजय आलाय? त्यांना द्या लवकर आत पाठवून. शांताराम बाहेर जातात धनंजयनी आत प्रवेश केला. नमस्ते शिवाजीराव, ते हसून म्हणाले. सकाळीच तुमच्या कामात खोळंबा तर नाही केला ना? धनंजय, किती दिवसांनी तुम्ही भेटलात, शिवाजीराव समाधानाने म्हणाले. हा बोला, काय काम आहे ते? धनंजय शिवाजीरावांच्या समोरच्या खुर्चीत बसले. शिवाजीरावांनी पुढे गेलेली सिगरेट पेटवून ते म्हणाले, शिवाजीराव, एका महत्वाच्या गोष्टी संबंधाने मी तुम्हाला भेटायला आलो आहे. तुमच्याप्रमाणे मी पण चाणक्याचा शोध करत आहे, तुम्हाला माहितीच आहे. मला थोडासा सुगावा लागलाय, पण त्या कामी तुमचे सहाय्य पाहिजे. त्यांचं बोलणं ऐकता शिवाजीरावांची मुद्रा प्रफुल्लित झाली. ते आनंदाने म्हणाले, धनंजय, तुम्हाला काही सुगावा लागला बरोबर? ते कसं काय, सांगा बरं. चाणक्य निरनिराळ्या लोकांची माहिती कोणत्या प्रकारे गोळा करत असतो हे मी प्रथम शोधून काढण्याचं ठरवलं, धनंजय म्हणाले. या कामी सतत 3 महिने मेहनत केल्यानंतर मी ते आता रहस्य ओळखलंय. त्यांनी आपल्या खिशातून एक लिफाफा बाहेर काढला. त्यात निरनिराळ्या वर्तमानपत्रांची अनेक छोटी कात्रणे होती. त्यांनी ती कात्रणं शिवाजीरावांच्या हाती दिली व म्हणाले, या अशा प्रकारच्या छोट्या जाहिराती गेले कित्येक महिने निरनिराळ्या वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत आहेत. या सर्व जाहिरातीत एकाच प्रकारचा मजकूर आहे, हे तुमच्या लक्षात येईल. शिवाजीराव कपाळाला आठ्या घालून ती कात्रणं पाहू लागले. अ ब पत्र तयार आहेत, कोणत्या पत्त्यावर पाठवावी ते कळवावे. वा. अ ब पत्रे तयार, पत्ता कळवा. पा. अ ब महत्वाचे कागदपत्र मिळाले, सूचनांची वाट पाहत आहे. र.
या अशा प्रकारच्या छोट्या जाहिराती अनेक वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत असतात, धनंजय म्हणाले. ज्या लोकांजवळ काही विकण्यासारखी महत्वाची बातमी असते ते लोक या अशा जाहिरातीने ती गोष्ट चाणक्याला कळवतात, असे माझे मत आहे. कशावरून? आपल्या मालकाच्या किंवा मालकिणीच्या गुप्त गोष्टी त्यांच्या विश्वासू नोकरांना माहीत असण्याची शक्यता असते. जाहिरात प्रसिद्ध करणाऱ्यांनी फक्त आपल्या नावाचीच आद्याक्षरे दिलेली आहे. ज्यांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या आहेत अशा सर्वांच्या नोकरांची नावे मी प्रथम मिळवली. त्यापैकी बऱ्याच जणांच्या नावाची आद्याक्षरं मला या जाहिरातीत आढळली आहेत, धनंजय हलक्या स्वरात म्हणाले. तुमचे म्हणणे माझ्या लक्षात आले. धनंजय, तुम्ही कमालच केली तर. माझा तर्क अगदी बरोबर आहे असं मी निश्चित सांगू शकत नाही, धनंजय म्हणाले. पण याबद्दल एकदा तपास करून पाहावा असं माझं मत आहे. जो स्वतःला चाणक्य म्हणतोय त्यानं बड्या लोकांच्या नोकरांशी संधान साधले असावे असा माझा तर्क आहे. या सर्व जाहिरातीत अ ब या व्यक्तीला उद्देशून लिहिलेल्या आहेत. हा अ ब म्हणजे चाणक्य असावा आणि कोणत्या माणसाच्या कोणत्या नोकराने ती जाहिरात दिली याची त्याला माहीत असल्यामुळे त्यांना तो जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर वेळ आणि स्थळ कळवत असावा. ते शक्य आहे, शिवाजीराव म्हणाले. तुम्ही पुढे काय करायचं ठरवलंय? मी पुढे जे काही करायचं ठरवलंय त्या कामी मला तुमची मदत लागेल, धनंजय म्हणाले. छोटू कालच काही दुसऱ्या कामासाठी बाहेरगावी गेलाय, त्यामुळे सध्या मी एकटाच आहे. मी आजच संध्याकाळच्या प्रतापपत्रात एक अशा प्रकारची जाहिरात प्रसिद्ध करण्याचे ठरवले. जर आपण सुदैवी असलो तर प्रतापपत्राला कळवलेल्या पत्त्यावर चाणक्य आपणाला उत्तर देण्याचा संभव आहे. तुम्ही कोणीतरी एखादा हुशार माणूस माझ्या मदतीला द्या. मी त्याला चाणक्याने बोलवल्यास काय करायचे ते सांगतो. छोटू असता तर मी त्यालाच पाठवले असते. मी स्वतः गेलो तर चाणक्य मला ओळखेल अशी मला भीती वाटते. आत्तापर्यंतच्या त्याच्या कर्तृत्वावरून तो हुशार इसम असला पाहिजे असं वाटतंय. मी या बाबतीत तुमच्याशी सहमत आहे, शिवाजीराव म्हणाले. ज्याला सहसा कोणी ओळखत नाही अशा इसमाची आपण या कामगिरीवर नेमणूक करू. हवालदार रामचंद्र या कामाला योग्य आहे. त्याला चाणक्याच्या भानगडीची चांगली माहिती आहे व तो हुशार आणि होतकरू तरुण आहे. मी त्याला बोलवतो. शिवाजीरावांनी टेबलावरील घंटी वाजवून शांतारामला आत बोलवलं व त्याला रामचंद्रला घेऊन येण्यास सांगितलं. 5-7 मिनिटातच हवालदार रामचंद्र तिथे आला व शिवाजीरावांना सॅल्यूट करून उभा राहिला. रामचंद्र सशक्त, उंच आणि हसमुख होता. त्याच्या चर्येवरून तो हुशार असावा हे स्पष्ट दिसत होतं. शिवाजीरावांनी मुळीच वेळ न गमावता रामचंद्रला थोडक्यात धनंजयचे म्हणणे सांगितले आणि नंतर ते म्हणाले, रामचंद्र, हे फार मोठे प्रकरण आहे आणि त्यात धोका आहे, पण धनंजय काय करायचे त्याबद्दल तुला योग्य सूचना देतीलच.
रामचंद्राला हे ऐकून अतिशय आनंद झाला. चाणक्याचे कारस्थान हाणून पाडण्यासाठी आपल्याला महत्वाचा भाग बजावता येईल हे ऐकून त्याला अभिमान वाटला. काही वेळ थांबून शिवाजीराव धनंजयना उद्देशून म्हणाले, रामचंद्र बरोबर आणखीन एखादा माणूस पाठवला तर बरं होईल असं तुम्हाला नाही वाटत का? होय, तसं करूया, धनंजय म्हणाले. पण त्या गोष्टीला रामचंद्रने विरोध केला. तो म्हणाला, साहेब, ही कामगिरी एकट्यानेच पार पाडण्याची माझी इच्छा आहे. धनंजयचा हेतू माझ्या लक्षात आला आहे आणि मला वाटतं जर दुसरा कोणी माणूस माझ्याबरोबर असला तर चाणक्याला संशय येऊन आपले सर्व काम बिघडून जाईल. मी माझे संरक्षण करण्यास पूर्ण समर्थ आहे. रामचंद्र आपली काळजी वाहण्यास समर्थ आहे असे शिवाजीरावांचेही मत होते. त्यांनी त्याचे म्हणणे मान्य केले. धनंजय उठले आणि म्हणाले, शिवाजीराव, मी ती जाहिरात दैनिक प्रतापच्या अंकात प्रसिद्ध करण्याची व्यवस्था करतो. कदाचित आपणास उत्तरासाठी 1-2 दिवस वाट पाहावी लागेल, पण उत्तर येता क्षणी मी रामचंद्राची भेट घेऊन त्यांना पुढे काय करायचं ते त्याला समजावून सांगेन. शिवाजीरावांशी व रामचंद्रशी हस्तांदोलन करून धनंजय CID ऑफिसातून बाहेर पडले. केवळ राव बहादूरांनी त्याच्याकडे केस सोपवल्यामुळे ते चाणक्याच्या भानगडीत पडले नव्हते. चाणक्य हा सर्वसामान्य जनतेचा वैरी होता. त्याला नेस्तनाबूत करणे आपले कर्तव्य आहे असे त्यांना वाटत होते आणि त्यासाठी आपले सर्व शक्ती सामर्थ्य खर्च करण्याची त्यांची तयारी होती. ज्यांनी आत्महत्या केल्या होत्या त्यात त्यांचे काही खास मित्र पण होते. वर्तमानपत्रातील जाहिरातीच्या साधनानेच चाणक्य आपले आसुरी डाव साधण्यासाठी सामुग्री मिळवीत असावा असा त्यांचा तर्क होता. जाहिरात देणाऱ्याचा पत्ता त्याला वर्तमानपत्राच्या कचेरीतून मिळण्यासारखा होता. तो मिळवूनच चाणक्य जाहिरातदाराबरोबर पत्रव्यवहार करीत असावा आणि तसे जर असले तर आपल्या जाहिरातीला तो उत्तर देण्याचा संभव होता. चाणक्याने कितीही तपास केला तरी त्याला मुळीच संशय येऊ नये अशा प्रकारची सर्वतो खबरदारी घेऊन प्रतापच्या अंकात त्यांनी जाहिरात दिली. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर 2 दिवस लोटले तरी चाणक्याने जबाब दिला नाही. आपला डाव फुकट जातो की काय अशी धनंजयला भीती वाटू लागली. आपण केलेला तर्क चुकीचा असावा असंही त्यांना वाटू लागलं. पण तिसऱ्या दिवशी दैनिक प्रतापच्या अंकात त्यांच्या जाहिरातीला उत्तर मिळालं. र क काळबादेवीच्या पोस्टात जाऊन उत्तर घ्यावे. अ ब. धनंजयाने काळबादेवीच्या पोस्टामध्ये एक निराळाच माणूस पाठवून क या नावाने पोस्टमास्टरच्या पत्त्यावर आलेले पत्र मागवले आणि CID ऑफिसात जाऊन शिवाजीरावांच्या समक्ष ते उघडले. त्यावेळी हवालदार रामचंद्रही तिथे हजर होता. पत्रात पुढीलप्रमाणे मजकूर होता. उद्या रात्री बरोबर 12 वाजता पार्ल्याहून अंधेरीकडे जाणाऱ्या वाटेवर उभे राहावे.
बरोबर जे काही विकायचे असेल ते घेऊन यावे. नारिंगी रंगाचा दिवा असलेली मोटर तुला तिथे दिसेल. अ ब. दुसऱ्या दिवशी रात्री पाऊस पडत होता आणि त्या पावसात हवालदार रामचंद्र अंधेरीच्या रस्त्यावर उभा होता. बरोबर 12 वाजता त्याची चाणक्याबरोबर भेट होणार होती. 12 वाजायला अद्याप थोडा अवधी होता. रामचंद्राने वेषांतर केले होते आणि तो तयारीनिशी चाणक्याची भेट घेण्यासाठी आला होता. खुद्द धनंजयानेच त्याला अनेक सूचना दिल्या होत्या आणि त्याचे चांगले पडूनही घेतले होते. चाणक्याचा विश्वास बसावा या हेतून धनंजयाने मुद्दाम तयार केलेले कागदपत्र त्याच्या खिशात होते. प्रसंगी उपयोगी पडावे म्हणून भरलेले पिस्तूलही बरोबर घेतले होते. पावसात उभा राहून रामचंद्र त्या नारिंगी रंगाचा दिवा असलेल्या मोटारीची प्रतीक्षा करत होता. रामचंद्र अतिशय खुशीत होता. त्या रात्री चाणक्याच्या कपटनाट्याचा शेवट होणार होता आणि या कामात आपण महत्वाचा भाग उचलत आहोत अशा कल्पनेने रामचंद्रला अतिशय आनंद होत होता. शिवाजीराव आणि धनंजय टेलिफोनला कान लावून आपणाकडून माहितीची अपेक्षा करीत असतील हे त्याला माहीत होते. हत्यारबंद पोलिसांच्या मोटारी चाणक्याला पकडण्यासाठी जय्यत तयारीत ठेवण्यात आल्या आहेत हे त्याला माहीत होतं. त्यानं आपल्या घड्याळाकडे पाहिलं. 12 वाजायला अद्याप काही मिनिटाचा अवधी होता. चाणक्य अगदी वेळेवरच हजर होईल असा काही भरोसा नव्हता. आता पाऊस थांबला होता. रामचंद्राने आपल्या खिशात दोन्ही हात खुपसून रस्त्यावरून फेऱ्या मारू लागला. तोच दुरून त्याला एक मोटार भरवेगाने येत असताना दिसली. मोटार बरीच जवळ आल्यावर तिच्या पुढील दिव्यांना नारिंगी रंगाच्या काचा बसवल्या आहेत असं त्याला दिसलं आणि त्याची छाती धडधडू लागली. निर्वाणीचा समय आता जवळ आला होता. त्याला पाहूनच की काय मोटर चालवणाऱ्याने मोटारीचा वेग कमी केला. त्या मोटारीतून चाणक्य येत आहे या कल्पनेने रामचंद्राचे सर्वांग थरारले. ती मोटार रामचंद्राजवळ येऊन उभी राहिली आणि आतूनच कोणीतरी कठोर आवाजात विचारले, तू रक काय रे? होय, मान हलवत रामचंद्र म्हणाला. त्याने मोटर ड्रायव्हरला शोभेल असा पेहराव चढवला होता. मोटार चालवणाऱ्याने बाजूचे दरवाजा उघडला आणि रामचंद्राला म्हणाला, आत बैस. रामचंद्र काही न बोलता मोटारीत बसला. दार लावून घे, हुकूम झाला. रामचंद्रने दरवाजा लावताच मोटार भरवेगाने पुन्हा जाऊ लागली. रामचंद्राने आपल्या शेजारी बसलेल्या माणसाकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण मोटार चालवणाऱ्याने आपल्या कोटाची कॉलर वर केल्यामुळे व डोक्यावरील हॅट खाली ओढल्यामुळे त्याचा चेहरा त्याला दिसला नाही. त्या इस्मानं आपल्या हातात काळे मोजे घातलेत आणि तोंडावर काळा रुमाल बांधलाय असे नंतर रामचंद्राच्या लक्षात आले. तू काय आणलेस? चाणक्याने विचारले. पत्र, रामचंद्राने उत्तर दिलं. नंतर रामचंद्राने धनंजयानी पडवल्याप्रमाणे आपली हकीकत चाणक्याला सांगायला सुरुवात केली. आपण त्रिभुवनदास नावाच्या व्यापाऱ्याकडे ड्रायव्हरचे काम करीत होतो आणि शेठनं आपल्याला काही अपराध नसताना कामावरून दूर केले.
आपल्याला शेठनं दुसऱ्या एका विवाहित स्त्रीला दिलेली प्रेमपत्र सापडली आणि ती पत्र चाणक्याला विकण्याबद्दल आपल्या एका मित्रानं सल्ला दिला, त्यामुळे ती जाहिरात आपण दैनिक प्रतापमध्ये प्रसिद्ध केली असं रामचंद्रने सांगितलं. चाणक्याला त्याच्या बोलण्याचा संशय आलेला दिसला नाही. रामचंद्र थांबल्यानंतर तो म्हणाला, ठीक आहे, मला ती पत्र दाखव. चाणक्याने रस्त्याच्या एका कडेला मोटर उभी केली. धनंजयांनी तयार केलेली पत्र बाहेर काढण्यासाठी रामचंद्रने आपल्या खिशात हात घातला. तोच आपल्या बरगडीमध्ये काहीतरी कठीण वस्तू खुपसण्यात आली असं त्याला जाणवलं. हवालदार रामचंद्र, तू योग्य अभिनय करत होतास यात काही शंका नाही, पण हा रामचंद्र असल्या खुळचट युक्तीने फसण्यासारखा लेचापेचा नाही. मोटारीचे दार उघड आणि खाली उतर, मोटर चालवणारा कठोर आवाजात म्हणाला. चाणक्याने आपल्याला बरोबर ओळखले हे पाहून रामचंद्र घाबरला, पण त्याने लागलीच स्वतःला सावरले आणि खिशातील पिस्तुलाला हात घातला. शहाणा असशील तर मुळीच हालचाल करू नको. तुझ्या खिशात पिस्तूल आहे मला माहित आहे. जर ते बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला जागच्या जागी ठार करतो की नाही बघ. मुकाट्याने दार उघड आणि खाली उतर, चाणक्याने त्याला बजावले. त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागल्याशिवाय गत्यंतर नाही हे रामचंद्रच्या लक्षात आले होते. तो निमूटपणे मोटारीतून खाली उतरला. त्याच्या पाठीला पिस्तूल टेकूनच चाणक्य त्याच्या मागोमाग उतरला आणि नंतर त्याने त्याला शेजारी असलेल्या बोळात जायला भाग पडले. त्या बोळात शिरल्यानंतर चाणक्याने रामचंद्राच्या खिशातील पिस्तूल काढून घेतले. त्या समोरच्या झुडपाकडे चल, चाणक्य त्याला म्हणाला. 2 मिनिटांनी तो एकटाच आपल्या मोटारीकडे परत आला. त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर काळा रुमाल नव्हता की हातात काळे मोजे नव्हते, पण तो जोरजोरात धापा टाकीत होता. मोटारीला टेकूनच त्यानं काही क्षण विसावा घेतला आणि नंतर तो भरवेगानं मोटार चालवत निघून गेला. सर्व रात्रभर धनंजय आणि शिवाजीराव CID ऑफिसमध्ये रामचंद्रच्या संदेशाची वाट पाहत बसले होते. सकाळी रामचंद्राची शोधाशोध करण्यात आली. जोगेश्वरी जवळील एका बोळात झुडपांमध्ये पडलेले रामचंद्रचे 10 वाजण्याच्या सुमारास प्रेत सापडले. लागोपाठ 2 गोळ्या झाडून त्याला ठार करण्यात आले होते. रामचंद्राच्या मृत्यूची बातमी समजताच सर्वात धनंजयलाच जास्त धक्का बसला. रामचंद्र आपल्यामुळेच प्राणाला मुकला असं त्यांना वाटलं. रामचंद्राचा खून करून चाणक्याने धनंजयना आव्हानच दिलं होतं. इन्स्पेक्टर देशमुखांबरोबर धनंजयांनी जेव्हा रामचंद्राचं प्रेत पाहिलं तेव्हा चाणक्याचा त्यांना राग आला. जर त्यांनी चाणक्याला पकडण्यासाठी तो व्यूह रचला नसता तर बिचारा रामचंद्र प्राणास मुकला नसता. रामचंद्राला आपणच मृत्यूच्या तोंडी दिले. CID खात्याचा एक हुशार आणि होतकरू माणूस आपल्यामुळे नाहीसा झाला याबद्दल त्यांना दुःख झाले आणि रामचंद्राच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी चाणक्याला पकडल्याशिवाय विश्रांती घ्यायची नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली.
रामचंद्राच्या प्रेताजवळ चाणक्याचा शोध लावण्याजोगा महत्वाचा पुरावा त्यांना मिळाला नाही. एक लहान सोन्याचा ताईत रामचंद्राच्या मुठीत त्यांना सापडला. तो ताईत चाणक्याचा असला पाहिजे आणि चाणक्याबरोबर झालेला झोंबाझोंबीत रामचंद्रने तो तोडून घेतला पाहिजे असं त्यांनी अनुमान केलं. ज्या ठिकाणी प्रेत पडलं होतं तिथे त्या दोघांची झोंबाझोंबी झाली असावी असं तिथे उमटलेल्या पावलांच्या खुणांवरून धनंजयनी ओळखलं. तो ताईत चाणक्याच्या गळ्यात बांधलेला असावा असा त्यांनी तर्क केला. रामचंद्राच्या प्रेताची तपासणी केल्यानंतर धनंजय आपल्या घरी निघून गेले आणि तो ताईत बरोबर घेऊन इन्स्पेक्टर देशमुख CID ऑफिसात जाऊन शिवाजीरावांना भेटले. तो ताईत बदामाच्या आकाराचा असून त्याच्या दोन्ही बाजूला मध्यभागी तीन लहान लहान माडकांचे खडे त्रिकोणात बसवले होते. शिवाजीरावांनी व देशमुखांनी त्या ताईताची बराच वेळ पाहणी केल्यानंतर देशमुख म्हणाले, हा ताईत कोणाचा आहे हे शहरातील जवाहिऱ्याकडे चौकशी करून शोधून काढता येईल असं मला वाटतं. शिवाजीराव त्या ताईताकडे पाहत मान डोलवत म्हणाले, मरणापूर्वी झालेल्या झोंबाझोंबीत रामचंद्राने हा ताईत चाणक्याच्या गळ्यातून ओढला असावा यात मुळीच शंका नाही. चाणक्याने प्रत्यक्ष खून केल्याचे हे पहिले उदाहरण आहे. आतापर्यंत त्याच्या कुटील कारवाईमुळे अनेकांना आत्महत्या कराव्या लागल्या होत्या. हे जरी खरं असलं तरी त्यानं प्रत्यक्ष खून केल्याचे यापूर्वी कधी ऐकले नव्हते. हा ताईत चाणक्याचाच असावा यात मला मुळीच शंका नाही साहेब, देशमुख म्हणाले. आणि मलाही नाही, शिवाजीराव म्हणाले. धनंजयांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही चाणक्याला पकडण्यासाठी हा डाव टाकला होता व त्या कामी रामचंद्राची नेमणूक झाली होती. रामचंद्राबरोबर आणखीन कोणाला पाठवावे अशी माझी इच्छा होती, पण ते रामचंद्राला आवडले नव्हते. चाणक्य रामचंद्राला भेटला यात मात्र मुळीच शंका नाही. तो मोटारीचा उपयोग करीत असतो हेही आता स्पष्ट उघड झालेलं आहे. होय साहेब, रस्त्यावर मोटारीच्या खुणा आम्ही पाहिल्या, पण त्यावरून सुगावा लागण्याचा संभव नाही, देशमुख म्हणाले. पण साहेब, चाणक्य या नावाने वावरणारी व्यक्ती पुरुष नसून स्त्री असावी असा विचार तुमच्या मनात कधी आला होता का? कोणी स्त्री चाणक्य या नावाने वावरत असावी असं तुम्हाला म्हणायचंय? शिवाजीराव आश्चर्याने म्हणाले. माझी तशी खात्री नाही, देशमुख म्हणाले, पण तसे असण्याचा संभव आहे. चाणक्याला पकडण्याच्या कामी आपल्याला आतापर्यंत यश आले नाही. याचं कारण कदाचित आपण चाणक्य ही स्त्री असून आपण कोणा पुरुषाचा शोध करत आहोत हे कशावरून नसेल? पुरुषापेक्षा कोणी स्त्रीच हा अशा प्रकारचा ताईत वापरणे मला संभवनीय वाटते. शिवाजीराव म्हणाले, मला हे शक्य वाटत नाही. अमानुषपणे रामचंद्राचा खून करण्यात आलाय. मृत्यूपूर्वी त्याची खुनी इसमाबरोबर झोंबाझोंबी झाल्याचं पुरावा आपल्याला मिळालाय. हे काम एखाद्या स्त्रीचं असेल असं मला वाटत नाही.
स्त्रियांनी अनेक खून केले आहेत साहेब, आणि काही स्त्रिया पुरुषांपेक्षा दणकट असू शकतात, हे खरे की नाही? देशमुखांनी विचारले. चाणक्याची भूमिका एखादी स्त्रीच पुरुषापेक्षा जास्त परिणामकारकरित्या वठवू शकेल असं मला वाटतं. ठीक आहे देशमुख, शिवाजीराव म्हणाले. चाणक्य स्त्री असो वा पुरुष, त्याला पकडल्याशिवाय आपलं काम भागायचं नाही आणि त्या कामी आपणाला आतापर्यंत मुळीच यश मिळालेलं नाही. पण आपल्याला हा ताईत सापडलाय साहेब, देशमुख म्हणाले. हा अतिशय महत्वाचा पुरावा आहे असं धनंजय यांचं पण म्हणणं पडलं. त्यांनी या ताईताच्या फोटोची मागणी केली आहे. हा ताईत चाणक्याचा आहे याबाबत धनंजयांची पण पूर्ण खात्री आहे. ते खरे, पण या ताईताचा आपणाला काही उपयोग व्हायचा नाही, शिवाजीराव म्हणाले. हा कोणी आणि कधी विकत घेतला हे आपणाला माहीत नाही. हा अतिशय जुना वाटतोय. कदाचित हा चाणक्याच्या घरात कित्येक पिढ्या राहिला असेल किंवा चाणक्याने हा दुसऱ्या कोणाकडून तरी मिळवला असेल. मी तुमच्या इतका याबाबत निराश झालो नाही साहेब, देशमुख म्हणाला. मुंबई प्रांतातील सर्व जवाहिऱ्यांना या तायतासंबंधी माहिती मी पुरवणार आहे. त्यापैकी कोणीतरी हा ताईत ओळखल्याशिवाय राहणार नाही. या तायताच्या आधारेच मी चाणक्याला पकडू शकेन असं मला वाटतंय. देशमुख, तुम्ही जर चाणक्याला पकडू शकलात तर मला आनंद होईल, शिवाजीराव म्हणाले. तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करा. आपल्या खात्यातील सर्व माणसं तुम्हाला मदत करतील. मात्र तुम्हीच त्या चाणक्याच्या जाळ्यात सापडणार नाहीत याची खबरदारी घ्या मात्र.